नमस्कार, शुभ सकाळ. तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब परिवाराला V P vlogs Baramati या यूट्यूब चॅनलकडून आणि आमच्या सगळ्या ढवळे परिवाराकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर हे पहा, गुरुचं आई म्हणजे महत्व आपल्या आयुष्यात, सगळ्यांच्याच आयुष्यात खूप असतं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वळणावरती आपल्याला मार्गावरती गुरु भेटत असतो. पण कुणाला कुठल्या मार्गावरती, कुणाला कुठल्या मार्गावरती त्याचं महत्व फक्त आपण जाणलं पाहिजे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तसंच सर्वप्रथम आपले जे आपल्या आयुष्यातील आई वडील आहेत त्यांना मी चरण स्पर्श चरण नमन करते आणि नंतर जे आपल्या आयुष्याच्या मार्गावरती जे वाटचाल करताना जे आपल्याला गुरु भेटले त्यांनाही माझं नमन.
तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री
आणि तसेच तुम्हा सर्वांना आमच्या यूट्यूब परिवारातील जे आम्हाला गुरु वेळोवेळी मार्गदर्शन करत गेले, जे आम्हाला गुरु भेटत गेले त्यांनाही गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, गुरु म्हणजे कोण असतो?
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
गुरु हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्ग असतो. गुरु आपल्याला जन्मतात, जसं की प्रियंका सांगितलं, आपले आई वडील हे आपले आयडल असतात, म्हणजे गुरु असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक वाटेवरती आपल्याला गुरु भेटत जातात. गुरु म्हणजे कोण? की प्रत्येक माणूस आपल्याला जो ज्ञान देतो तो गुरु असतो. त्यामुळे प्रत्येक जो तुमच्या आयुष्यामधील जो गुरु आहे त्यांना प्रत्येकाने आज वंदन करा आणि त्यांच्या त्यांनी जो सांगितलेला मार्ग आहे तो अवलंबा आणि त्याप्रमाणे चालत राहा. तर मित्रांनो, आज जेव्हा मी कंपनीमध्ये होतो तेव्हा माझा जो एक शिष्य आहे त्याने एक अशी एक छोटीशी मला भेट दिलेली आहे गुरुपौर्णिमेची, त्याचा मी अनबॉक्सिंग करणार आहे. आणि खरंच त्यांनी मला एक सांगितलं की सर, हे गिफ्ट मी देतोय पण नसते गिफ्ट नाहीये, की तुम्ही मला काय ना काहीतरी तुम्ही शिकवले म्हणून हे माझ्यातर्फे तुम्हाला एक थोडीशी छोटीशी भेट आहे.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
थोडा की करा, काय दिलंय ते पाहूया आपण. आज गुरुपौर्णिमेचं आपल्या घरात काय म्हणजे गुरु दक्षिणा आलेला आहे ते पाहूया.
भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
वा, हे काय बोलतात, अं शुभ लाभ म्हणजे सरस्वती आणि गणपती बाप्पा आहेत. हे पाहू शकता, खूप सुंदर आहे हे. हे बघा, असं मस्त म्हणजे देताना पण खूप विचार करून दिलेली आहे आणि खूप छान गुरुपौर्णिमेचं आज हे बघा पाहू शकता.
गिफ्ट आलेला
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हा म्हणजे अं, सरस्वती आणि गणपती बाप्पा आहेत हे. तर आज बघा मस्त गुरुपौर्णिमेचं काही नाही काय असं पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आलेली आहे. आणि कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
एकदम छान. हे बघा मित्रांनो, पुन्हा एकदा
खूप छान आहे. आपण असं गाडीमध्ये हे लावू शकतो आणि एक आठवण म्हणून ह्यांच्या एका शिष्याची यांनी दिलेलं आहे. तर एक गाडीमध्ये किंवा आपण घरामध्ये कुठेही म्हणजे लावू शकतो, म्हणजे जेणेकरून नाही का अशी पॉझिटिव्ह एनर्जी आणि आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे. असं एवढं छान वाटतंय ना बघून, मस्त आहे.
खरंच खूप छान. आणि जर तो माझा खरंच हा व्हिडिओ जर बघत असेल तर माझं मी मी माझं कर्तव्य केले की मी एखादं कोणाला तर ज्ञान देण्याचं. आणि नेहमी मी छोट्या बाळाला किंवा असं सारखं शिकवत राहतो की जेणेकरून बाबा प्रत्येकाला काही ना काहीतरी आपल्याकडून ज्ञान मिळत जावं, असंच आहे. आणि सर्वांनी प्रत्येकाने असंच करा, कोणाचं वाईट चितू नका, कारण आजच्या सध्याच्या ह्याच्यामध्ये खूप लोक वाईट चितणारे लोक आहेत, लोक मागं बोलणारे खूप आहेत, तर तसं करू नका.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर,
प्रत्येकाने आयुष्यामध्ये एक चांगला गुरु निर्माण करा. पुन्हा एकदा आमच्या दोघांकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप
खूप खूप शुभेच्छा.
तू
शुभेच्छा.
श्री
श्री
अवदुंबर दत्त
स्वामी
स्वामी समर्थ.
दिगंबर त्रिलोक.
समर्थ.